झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे, झुलवा पाळणा पाळणा बाल शिवाजीचा. या सुमंगल पाळणा गीताने अवघे आसमंत दुमदुमले. मासाहेब जिजाऊ, तानाजी मालुसरे यांचे वंशज व वीरमाता, पत्नी, मुलींच्या उपस्थितीत सोहळा विशेष उपस्थितीत आयोजिला. श्री शिवजन्मोत्सवाचा दिमाखदार पाळणा सोहळा याची देही याची डोळा सोलापूर नगरीत हजारोंच्या संख्येने शिवभक्तांनी पाहिला. या निमित्ताने सोलापुरात जणू शिवकाळ अवतरला असल्याने प्रेरणादायी चित्र पाहायला मिळाले.
केलेल्या भव्य अशा या शिवजन्मोत्सवाचं औचित्य साधून वेगळा अशा या पाळणा सोहळ्याचं आयोजन.
या पाळणा गीताने हजारो शिवभक्तांनी छत्रपती शिवरायांना मनोभावे मानवंदना दिली. 19 फेब्रुवारी 1630 रोजी छत्रपती शिवरायांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. हा श्री शिवजन्मोत्सव सोहळा सोलापुरात उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. सोलापुरात मध्यवर्ती छत्रपती शिवाजी महाराज चौकात या शानदार सोहळ्याचे श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने नेटके नियोजन करण्यात आले होते. सोलापूर शहरात रविवारी 18 फेब्रुवारी रोजी रात्री 10 वाजल्यापासूनच छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवभक्तांची गर्दी जमत असल्याचे पाहायला मिळाले. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील अश्वारूढ पुतळ्याला शिवनेरी किल्ल्याचे ऐतिहासिक असे शिवकालीन रूप देण्यात आले होते. मोठ्या संख्येने भगिनींनी जिजाऊंच्या वेशभूषेत सहभाग नोंदवला होता. एकूणच या परिसरात जणू शिवकाळ अवतरल्याचे चित्र दिसून आले. संपूर्ण पुतळ्याला परिसराला आकर्षक अशी सजावट करण्यात आली होती. पुतळ्याच्या समोरच राजमाता जिजाऊंचा पुतळा आणि या पुतळ्याच्या समोरच पाळणा सजवण्यात आला होता. त्यात बाळ शिवबांची मूर्ती ठेवण्यात आली होती. मध्यरात्री 11 वाजून 50 मिनिटांनी सुरुवात झाली. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पाळणा झुलवून या सोहळ्यास उत्साहात प्रारंभ झाला. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते मनोभावे आरती करण्यात आली. या पाळणा सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून सिंदखेड राजा येथील जिजाऊ मासाहेबांच्या वंशज संगीतराजे शिवाजीराजे जाधवर, कोंढाणा किल्ला आपल्या तलवारीच्या जोरावर सर करणारे सरसेनापती तानाजी मालुसरे यांचे वंशज शीतल मालुसरे, रायबा मालुसरे, दुर्ग अभ्यासक प्रशांत साळुंखे, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, धर्मादाय उपायुक्त सुनीता कंगणवाडी यांच्यासह वीरपत्नी वर्षा लटके, देवकी हडपद, रेखा नावी, सुरेखा जयहिंद पन्हाळकर, कांताबाई भोसले, रत्नाबाई चांदोडे, सुषमा माने आदी उपस्थित होते.
यावेळी हजारो महिलांनी एकमुखाने मंगलस्वरात पाळणा गीत गायले. दरम्यान गुलाब फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव, फटाक्यांचे मनोहारी नयनरम्य आतिषबाजीने आकाश प्रकाशित झाले. यावेळी एकमेकांना मिठाई देऊन श्री शिवजन्मोत्सवाचा आनंद द्विगुणित करण्यात आला. श्री शिवजन्मोत्सवाचा नेत्रदीपक ऊर्जादायी असा सोहळा झाला. हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी हजारो माता भगिनींसह शिवभक्तांनी विराट गर्दी केली होती. भव्य दिव्य दिमाखदार असा सोहळा पार पडला. उत्साहात तरुणाई थिरकली. जनसागर या सोहळ्यासाठी लोटला होता. हाती भगवा झेंडा घेऊन शिवप्रेमी सहभागी झाले होते. तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ जय शिवराय, शिवाजी महाराज की जय यासह विविध घोषणांनी सारा परिसर दणाणून गेला होता. बालमावळ्यांनी शिवकालीन वेशभूषेत मर्दानी खेळ सादर केले. सर्व जाती धर्माचे मावळे आणि महिला भगिनी या सोहळ्याला उपस्थित असल्याने राष्ट्रीय एकात्मतेचे दर्शन या निमित्ताने घडले. शानदार असा हा सोहळा असंख्य शिवप्रेमींनी आपल्या मोबाईलमध्ये टिपला. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.